महायुतीचे अधिकृत उमेदवार उदयनराजेंच्या प्रचारासाठी त्यांच्या पत्नी दमयंतीराजे भोसले मैदानात. महायुतीचे अधिकृत उमेदवार उदयनराजे भोसले यांच्या प्रचाराचा झंझावात सर्वत्र सुरू झालेला असून त्यांच्या प्रचारासाठी आता त्यांच्या पत्नी श्रीमंत छत्रपती दमयंतीराजे भोसले या देखील मैदानात उतरलेल्या असून आज कराड उत्तर मतदारसंघातील उमरज येथे आयोजित करण्यात आलेल्या महिला मेळाव्यात त्यांनी महिलांना मार्गदर्शन केले. उदयनराजे भोसले यांनी महिलांचा नेहमीच सन्मान राखलाय आणि महिलांच्या सबलीकरणासाठी ते नेहमीच पुढाकार घेताना दिसले आहेत. त्यामुळे मला त्यांचा गर्व असून महिलांच्या हक्कासाठी झटणाऱ्या आपल्या भावाला यंदा प्रचंड मताने निवडून द्या असं भावनिक उद्गार दमयंतीराजे भोसले यांनी यावेळेला बोलताना काढले. यावेळी भाजपचे कराड उत्तर निवडणूक प्रमुख मनोज घोरपडे, चित्रलेखा माने कदम, समता घोरपडे, तेजस्विनी घोरपडे, सीमा घारगे, मीनाक्षी पोळ आणि महिला पदाधिकारी तसेच शेकडोंच्या संख्येनं महिला उपस्थित होत्या.
माझं एक मोठं प्रश्न मला नेहमी असतं की हे राजकीय पातळीवर मला काय बोलायला पाहिजे. हे भाजपचे आणि जिल्हा परिषद अध्यक्ष की कोण नगरसेवक असते की सगळे राजनीतीमध्ये असतात ना. आणि तर मला असं वाटतंय की भाजपसाठी तुम्ही सांगितलं, यांनी पण सांगितलं, उदयनराजेसाठी पण सांगितलं, पण मुझे ऐसे लगता है कि शायद मैं उनको एक अलग तरीके से भी जानती हूँ जो मैं आपको बता सकती हूँ. चालेल? उदयनराजे का व्यक्तिमत्व क्या है वो मैं अच्छे से बता सकती हूँ. जैसे मुझे चित्रलेखा ताई ते मला म्हणत होते, तुम्हाला हिंदी कळतं? मला माहिती आहे. कळतं ना? कळतं आजी? कळतं थोडाफार. मी मराठी आणि हिंदी दोन्हीमध्ये. तर चित्राताई मला म्हणत होते की हे त्यांनी हे काम केलेलं आहे कराडमध्ये, तुम्ही सांगा. तर मी सांगितलं मी नाही सांगणार त्यांचं काम, ते तुम्ही सांगा. तर बोले की तुम तो आप बस फॅन है क्या, उदयनराजेचे फॅन है तुम्ही? हाँ, सही बोला आपने, सही पहचाना भी. अभी कोई औरत अगर 21-22 साल के शादी के बाद बोल सकती है कि हाँ मैं फैन हूँ, तो हाँ मैं भी बोल सकती हूँ कि हाँ उनकी बहुत बड़ी.
औरतों का सम्मान, औरतों का आदर और कैसे बढ़ावा देना, जो मैंने उनसे सीखा, देखा है और इतने खुशी से और इतना बड़े दिल से कि कभी उन्होंने किसे महसूस नहीं कराया.
Bureau report, SBN Marathi, Satara.